पश्चिम महाराष्ट्रातील अग्रगण्य असलेल्या सिध्दनाथ पतसंस्थेवर आमदार जयकुमार गोरे आणि शेखर गोरे गटाने सत्ता मिळवली आहे. साताऱ्यातील सिध्दनाथ पतसंस्थेवर आमदार जयकुमार गोरे आणि शेखर गोरे पुरस्कृत परिवर्तन पॅनलची तेरा शून्यने एकहाती सत्ता प्राप्त केली आहे. सत्ताधारी गटाच्या तीन दशकांच्या सत्तेला सुरुंग परिवर्तन पॅनलकडून सहकार बचाव पॅनलचा पहिल्याच प्रयत्नात धोबीपछाड विजयानंतर आमदार गोरेंची विजयी उमेदवारांसह फटाक्यांच्या आतिषबाजीसह रॅली काढण्यात आली आहे. प्रथमच राजेंद्र जाधव यांची सहकार क्षेत्रात एंट्री झाली आहे.
मुन्ना झुंड तो सुअर आते हैं, शेर अकेला ही आता है.
काय कुणाची ताकद? तुझ्या बापाला विचार माझी ताकद काय.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
महाराष्ट्र शासन जनतेच्या केवळ घरातच नाही तर मनामनात पोहोचतंय.
शासन आपल्या दारी हा कार्यक्रम जो आहे हा छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपल्या सरकारने सुरू केलेला आहे.
योजना अनेक असतात, पण त्या योजनांचे लाभ हे शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचले पाहिजे.
सर्व जाती धर्माला न्याय देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करू.
आज आमच्यासाठी जी योजना काढलेली आहे ती भरपूर फलदायी योजना आहे.
केवळ दोन महिन्यात दीड कोटींहून अधिक लाभार्थ्यांच्या चेहऱ्यावर फुललेलं समाधान हीच खरी शासनाच्या यशाची पोचपावती आहे. शासन आपल्या दारी या उपक्रमाची यशस्वीतेकडे वाटचाल.